नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Dnyanoday या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण शब्दांच्या जाती या घटकावर आधारित प्रश्न पाहणार आहोत. मित्रांनो, बऱ्याच विभागामध्ये भरती सुरू आहे आणि भरपूर जागा निघालेल्या आहेत. तर या सर्व एक्झाममधील जो अभ्यासक्रमामध्ये कॉमन विषय आहे तो आहे आपला मराठी विषय, आपला आवडता विषय. मराठी विषय असा आहे की ज्यामध्ये आपण पैकीच्या पैकी मार्क मिळवू शकतो. मित्रांनो, आपण सर्व अभ्यास तर करत असतो, पण अभ्यासासोबत रिव्हिजन करणे पण खूप आवश्यक आहे. आणि हे रिव्हिजन करत असताना सर्वात मोठा आपला फायदा होतो एम सी क्यू सोडवण्यात. आधीच्या ज्या काही एक्झाम झालेल्या आहेत ते प्रिव्हियस क्वेश्चन पेपर पाहिल्यामुळे आपल्याला I B P S असो की T C S pattern असो, प्रश्न कशा प्रकारचे विचारले जातात याबद्दल आपल्याला आयडिया येऊन जाते. त्यामुळे सर्वात महत्त्वाचं आहे रिव्हिजन करणे आणि एम सी क्यू सोडवून पाहणे. आज आपण असेच प्रश्न पाहणार आहोत जे की आधी एक्झाममध्ये विचारले गेलेले आहेत. त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर बघूया शब्दांच्या जाती. शब्दांच्या जाती या आठ आहेत. त्या आहेत नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय अशा आठ जाती आहेत. चला तर आपण आता यावर आधारित प्रश्न बघू. पहिला प्रश्न, वास्तविक अथवा काल्पनिक इंद्रियगम्य आणि मनोगम्य वस्तू ज्या शब्दांनी बोधित होतात त्यांना डॅश असे म्हणतात. ऑप्शन आहे सर्वनाम, नामरूपे, नामे की विशेषणे. तर वास्तविक अथवा काल्पनिक इंद्रियगम्य मनोगम्य वस्तू ज्या शब्दांनी बोधित होतात त्याला नामे असे म्हणतात. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन. प्रश्न दुसरा, हसणे हा मनुष्य स्वभाव आहे या वाक्यातील हसणे हा शब्द डॅश आहे. हसणे हा जो शब्द आहे तो काय आहे विचारलेला आहे. ऑप्शन आहे धातुसाधित नाम, सर्वनाम, विशेषण आहे की क्रियापद आहे. आता इथे बघा, हसणे विचारलेलं आहे, काय आहे तर हसणे जे आहे ते आहे धातुसाधित नाम. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, धातुसाधित नाम. इथे बघा, हसणे हा शब्दामध्ये हस हा जो आहे तो धातू आहे आणि या धातूला ने हा प्रत्यय लागलेला आहे आणि त्यामुळे हे जे तयार झालेलं आहे ते आहे धातुसाधित नाम. बघा, एखादं जर वाक्य आहे की तो हसला, तो हसला या वाक्यामध्ये हसला हे क्रियापद आहे कारण याने वाक्याचा अर्थ पूर्ण होतो. पण इथे हसणे हे जे आहे ते आहे धातुसाधित नाम, कारण हे जे वाक्य पूर्ण दिलेले आहे यामध्ये आहे हे जे आहे ते आहे क्रियापद. तर हस या ज्या धातूला आहे त्याला ने प्रत्यय लागला आहे आणि हे झालेलं आहे धातुसाधित नाम. शब्द जाती बदलून लिहा. श्रीमंत माणसांना गर्व असतो, विशेषणाचे नाम करा. बघा, प्रश्न असा आहे की इथे जे विशेषण दिलेलं आहे त्याचं नाम करायचं आहे. माणसे कशी आहेत तर ती आहे श्रीमंत.
तर या विशेषणाचं आपल्याला नाम करायचं आहे. ऑप्शन आहे श्रीमंत माणसे गर्विष्ठ असतात, श्रीमंतांना गर्व असतो, श्रीमंत नेहमी गर्व करतात, श्रीमंत माणसे गर्वाने पछाडतात. आता याचं नाम कशा प्रकारे होईल? तर जे बरोबर उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर दोन, श्रीमंतांना गर्व असतो. बघा, श्रीमंत माणसांना या विशेषणाचं नाम जे झालेलं आहे ते झालेलं आहे श्रीमंतांना. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन. नित्य, सदा, सर्वदा, सतत, नेहमी ही कोणती क्रिया विशेषण अव्यय आहे ते लिहा. ऑप्शन आहे कालदर्शक, सातत्यदर्शक, आवृत्तीदर्शक की स्थलदर्शक. तर ही बघा, ही क्रियाविशेषण अव्यय आहेत सर्व जी वर दिलेली आहेत, फक्त आपल्याला यातला प्रकार सांगायचा आहे. तर ही जी क्रियाविशेषण अव्यय आहेत नित्य, सदा, सर्वदा, सतत, नेहमी, तर यातून बघा जी क्रिया दाखवलेली आहे ती अखंड सुरू आहे असे यातून दिसते. सदा, सर्वदा, सतत म्हणजे ही क्रिया जी आहे ती चालूच आहे, त्यामुळं हा जो प्रकार आहे तो आहे सातत्यदर्शक. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, सातत्यदर्शक. तर ही जी आहे ती आहे सातत्यदर्शक क्रियाविशेषण अव्यय. शाबास, भले, वाह वाह ही कोणती केवल प्रयोगी अव्यय आहेत? ऑप्शन आहे संमतीदर्शक, आश्चर्यदर्शक, हर्षदर्शक की प्रशंसादर्शक. तर शाबास, भले, वाह वाह ही जी केवल प्रयोगी अव्यय आहेत ती आहेत प्रशंसादर्शक. आता इथे बघा, शाबाश, भले, वाह वाह यातून काय कौतुक केले जाते म्हणजे प्रशंसा केली जाते, म्हणून हे जे आहे ते आहे प्रशंसादर्शक केवल प्रयोगी अव्यय. आम्ही हात धरला डॅश आम्ही वाचलो. योग्य उभयान्वयी अव्यय निवडा. ऑप्शन आहे तरीही, परंतु आणि म्हणून. तर इथे जे योग्य उभयान्वयी अव्यय लागू होते ते होते म्हणून. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर चार. आता इथे बघा, आम्ही हात धरला म्हणून आम्ही वाचलो हे योग्य उभयान्वयी अव्यय होते. भजन करा सावकाश तुका झालासे कळस यातील सावकाश हे अव्यय आहे. ऑप्शन आहे गतिदर्शक क्रियाविशेषण, स्थितिदर्शक क्रियाविशेषण, रीतिवाचक क्रियाविशेषण की कालवाचक क्रियाविशेषण. तर सावकाश हे जे क्रियाविशेषण आहे ते आहे रीतिवाचक क्रियाविशेषण. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, रीतिवाचक क्रियाविशेषण. जिथे क्रियेची रीत दर्शवली असते असा शब्द रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय असतो. मी घरी पोहोचण्यापूर्वी सांजावले या वाक्यातील सांजावले या क्रियापदास काय म्हणतात? ऑप्शन आहे अनियमित क्रियापद, प्रयोजक क्रियापद, भावकर्तृक क्रियापद की सिद्ध क्रियापद. तर सांजावले हे जे क्रियापद आहे ते आहे भावकर्तृक क्रियापद. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन. जिथे कर्ता हा क्रियापदातच सामावलेला असतो तिथे भावकर्तृक क्रियापद असते. सांजावले म्हणजे काय? सूर्य अस्ताला गेला.
तर या वाक्यामध्ये कर्ता जो आहे तो क्रियापदातच सामावला गेलेला आहे, म्हणून हे जे आहे ते आहे भावकर्तृक क्रियापद. आणि यालाच दुसरं म्हटलं जाते अकर्तृक क्रियापद, कारण यात कर्ता दिलेला नसतो, त्यामुळे याला अकर्तृक क्रियापद असे सुद्धा म्हणतात. अक्षयला बारा भाषा येतात या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात. अधोरेखित शब्दाची जात ओळखायची आहे आणि अधोरेखित शब्द जो आहे तो आहे बारा. ऑप्शन आहे नाम, विशेषण, धातू साधित की क्रियाविशेषण. तर अक्षयला बारा भाषा येतात, तर यामध्ये जे बारा आहे ते आहे विशेषण. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन विशेषण. आणि बारा ही जी आहे ती आहे संख्या, म्हणून हे जे आहे ते आहे संख्या विशेषण. विशेषणाचा प्रकार आहे संख्या विशेषण. तर इथे बरोबर उत्तर जे आहे ते आहे विशेषण. मी आपणहून त्यांना देणगी दिली. तर इथे बघा आपणहून या शब्दाखाली अंडरलाईन आहे. आपणहून हे जे आहे ते आहे सर्वनाम. तर सर्वनामाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन आहे पुरुषवाचक, आत्मवाचक, प्रश्नार्थक की दर्शक. तर इथे आपणहून हा जो शब्द आहे तो आहे आत्मवाचक सर्वनाम. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन आत्मवाचक. आता बघा आपण हा शब्द जो आहे तो पुरुषवाचक मध्ये पण येतो आणि आत्मवाचक मध्ये येतो. पण आत्मवाचक सर्वनाम कसे ओळखायचे? तर आत्मवाचक सर्वनामे जी असतात ती वाक्याच्या सुरुवातीला कधीच येत नाहीत. आता इथे बघा मी आणि मी नंतर आपणहून हा शब्द आलेला आहे, कारण ही जी सर्वनामे असतात ती स्वतः असा अर्थ व्यक्त करत असल्यामुळे ती नेहमी नामानंतरच वापरावे लागतात. त्यामुळे हे जे वाक्य आहे मी आपणहून त्यांना देणगी दिली, यातील आपणहून जे आहे ते आहे आत्मवाचक सर्वनाम. माधुरी हा शब्द नामाच्या कोणत्या प्रकारात मोडतो? ऑप्शन आहे सामान्य नाम, भाववाचक नाम, विशेषण की द्रव्यवाचक नाम. तर इथे माधुरी हा जो शब्द आहे तो आहे भाववाचक नाम. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन. आता बघा माधुरी, शांती, विश्वास ही जी नामे आहेत ती जी आहेत ती आहे भाववाचक नामे आहेत, कारण ही जी आहेत नावे ती भाव दर्शवितात, त्यामुळे ही जी आहे ती आहे भाववाचक नामे. परंतु ही जी नामे आहे ती जर एखाद्या व्यक्तीसाठी वापरली तर ती असतात विशेष नामे. पुढीलपैकी कोणत्या गटातील शब्द क्रियाविशेषण या शब्दजातीतील आहे? इथे बघा ऑप्शन दिलेले आहे आणि आपल्याला यातील ऑप्शनमधील कोणते शब्द जे आहेत ते क्रियाविशेषण आहेत ते ओळखायचे आहेत. ऑप्शन आहेत अरे रे शाबास, परंतु म्हणून, आता इकडे, करितासाठी. तर यातील क्रियाविशेषण अव्यय असलेला जो ऑप्शन आहे ते आहे आता इकडे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन. आता इकडे ही जी आहे ती आहे क्रियाविशेषण अव्यय. आता इथे बघा जे पहिला ऑप्शन आहे अरे रे शाबास हे आहेत केवल प्रयोगी अव्यय. त्यानंतर परंतु म्हणून ही जी अव्यय आहेत ती आहेत उभयान्वयी अव्यय, उभयान्वयी अव्यय. आणि करितासाठी ही जी आहे ती आहेत शब्दयोगी अव्यय.
तर ऑप्शन नंबर तीन मधील आता इकडे हे जे आहेत ते आहेत क्रियाविशेषण. खालील वाक्यातील शब्दयोग्य अव्यय शोधा. उन्हाच्या वेळी त्या झाडाखाली गुरेढोरे उभी राहतात. ऑप्शन आहे उन्हाच्या वेळी, त्या, गुरेढोरे की झाडाखाली. तर या वाक्यात आपल्याला शब्दयोग्य अव्यय शोधायचा आहे. शब्दयोग्य अव्यय जे असलेला शब्द जो आहे तो आहे झाडाखाली. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर चार. झाडाला, खाली हे शब्दयोग्य अव्यय जोडल्या गेलेले आहे. ही जी अव्यय असतात शब्दयोग्य अव्यय ही एखाद्या नामाला किंवा नामाचे कार्य करण्याला शब्दाला जोडून येत असतात. तर या वाक्यातील शब्दयोग्य अव्यय जे आहे ते आहे झाडाखाली. सामान्य नामे व विशेष नामे यांना आई, ई, की, गिरी, ता, त्व, पण, पना, य, व यासारखे प्रत्यय लावून डॅश नामे तयार करता येतात. ऑप्शन आहे भाववाचक, समुदायवाचक, धर्मीवाचक की काल्पनिक. तर सामान्य नामे व विशेष नामे यांना ही जी प्रत्यय दिलेली आहेत ही लावून भाववाचक नामे तयार करता येतात. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, भाववाचक नामे. आता एक उदाहरण बघू आपण. गुलाम हा शब्द आहे, तर याला जर आपण गिरी हा प्रत्यय लावला तर गुलामगिरी असं भाववाचक नाम तयार होते. तर बरोबर उत्तर जे आहे ते आहे भाववाचक, ऑप्शन नंबर एक. निश्चित आत्मवाचक सर्वनाम कोणते? ऑप्शन आहे निज, आम्ही, ते, आपण. तर यातील निश्चित आत्मवाचक सर्वनाम जे आहे ते आहे निज. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर एक. निज शब्द आला की तो निश्चित आत्मवाचक सर्वनाम असतो. पुढील शब्दातील विशेषणाचा प्रकार ओळखा. सत्तरावे वर्ष. ऑप्शन आहे आवृत्तीवाचक संख्या विशेषण, गणनावाचक संख्या विशेषण, क्रमवाचक संख्या विशेषण की पृथकत्ववाचक संख्या विशेषण. तर इथे सत्तरावे वर्ष हे जे विशेषण आहे संख्या विशेषण ते आहे क्रमवाचक संख्या विशेषण. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, कारण इथे सत्तरावे असा क्रम दिलेला आहे, पहिला, दुसरा, तसाच सत्तरावे वर्ष. तर हे जे आहे ते आहे क्रमवाचक संख्या विशेषण. धातू साधित व सहाय्यक क्रियापद मिळून कोणते क्रियापद तयार होते? सहाय्यक क्रियापद, साधित क्रियापद, संयुक्त क्रियापद की सकर्मक क्रियापद? तर धातू साधित व सहाय्यक क्रियापद मिळून संयुक्त क्रियापद तयार होते. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन. परिमाणवाचक क्रियाविशेषण नसलेला शब्द कोणता? ऑप्शन आहे भरपूर, फुकट, पुष्कळ की अत्यंत. तर परिमाणवाचक क्रियाविशेषण नसलेला शब्द आपल्याला सांगायचा आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन. भरपूर, पुष्कळ, अत्यंत ही जी आहे ती परिमाणवाचक क्रियाविशेषण आहेत.
तर फुकट हा जो शब्द आहे तो परिमाणवाचक क्रियाविशेषण अव्यय नाही आहे. क्रियेविषयी संख्येच्या किंवा परिमाणाच्या भाषेत माहिती सांगणारी जी क्रियाविशेषण असतात ती संख्यावाचक किंवा परिमाणवाचक क्रियाविशेषण अव्यय असतात. यातील फुकट जे आहे ते आहे रीतिवाचक. यातील फुकट जे आहे ते आहे रीतिवाचक क्रियाविशेषण. अगर हे कोणत्या प्रकारचे उभयान्वयी अव्यय आहे ते ओळखायचं आहे. ऑप्शन आहे विकल्पबोधक, समुच्चयबोधक, परिणामबोधक की न्यूनत्वबोधक. तर अगर हे जे उभयान्वयी अव्यय आहे ते आहे विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, विकल्पबोधक. या उभयान्वयी अव्ययामध्ये पर्याय, निवड किंवा दिलेल्या गोष्टींपैकी एकीला पसंती दर्शवली जाते. म्हणजे हे किंवा ते, हे अथवा ते, हे अगर ते. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर एक. शेवटचा प्रश्न, काल मने मुलांनी गडबड केली या विधानातील अव्ययाचा प्रकार ओळखा. ऑप्शन आहे व्यर्थ उद्गारवाची अव्यय, संबोधनदर्शक, प्रशंसादर्शक की यापैकी नाही. तर इथे बघा मने खाली अंडरलाईन आहे, तर यातील अव्ययाचा प्रकार जो आहे तो आहे व्यर्थ उद्गारवाची अव्यय. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर एक. व्यर्थचा अर्थ काय होतो की ज्याचा काही उपयोग नाही. ही जी अव्यय असतात ती कोणताही भाव व्यक्त करत नाहीत, तसेच त्यांच्या वापराने वाक्याच्या अर्थावर कोणताही परिणाम होत नाही. अशी जी अव्यय असतात ती असतात व्यर्थ उद्गारवाची अव्यय. आता इथे बघा मने हा शब्द आपण गाळला तर काल मुलांनी गडबड केली, यातून बघा वाक्याच्या अर्थावर कोणताही परिणाम होत नाही, म्हणून ही जी आहे ती आहे व्यर्थ उद्गाराची अव्यय. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.